आणि एक महत्त्वाची बातमी सांगलीमधून येते आहे. सांगलीत अपघात झालेला आहे. पलूसमधील विठ्ठलवाडी रेल्वे गेट तोडून एक स्कूल बस थेट रेल्वे रुळावर अडकली. बस चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट रुळावर गेली. गेटमन आणि नागरिकांनी डेमो गाडी वेळीच थांबवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. सुदैवानं स्कूल बसमध्ये विद्यार्थी नव्हते, पण या अपघातामुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे.
खाली गाडी बघ, खाली तिकडे फक्त करते फोन लावलाय त्याला, दट्ट्या मोठा लागलाय पाठीमाग.
तर हा अपघात नेमका कशा प्रकारे झालेला आहे पाहूयात. तर या ठिकाणी ही स्कूल बस आली आणि थेट हे फाटक जे आहे ते तोडून रेल्वे रुळावर येऊन थांबली आणि या रुळावर ही बस अडकली होती आणि त्याच वेळेस तिथून डेमो रेल्वे देखील जाणार होती, परंतु या ठिकाणी स्थानिकांनी आणि गेटमननं ही गाडी थांबवली आणि हा अपघात टळलाय. सुदैव म्हणावं लागेल की या स्कूल बसमध्ये विद्यार्थी नव्हते.
फोन लावलाय
अथक प्रयत्नानंतर अखेर ही स्कूल बस जी आहे ती रेल्वे रुळावरून बाजूला करण्यात यश आलं.
त्याला, दट्ट्या मोठा लागलाय पाठीमाग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.